बघा मंडळी, मी ना खूप जणांच्या तोंडून ऐकलंय, जर नवरा बायको पाच ते सहा वर्ष एकत्र राहिले म्हणजे लग्न झाल्या झाल्या तर त्यांचा जे संसार आहे ना ते शेवटपर्यंत एकदम फर्स्ट क्लासपैकी टिकतो. आणि काही लोक असेही म्हणलेले आहेत की बाबा लग्नाला किती जरी वर्ष झाले आणि जर दोघांच्या मनामध्ये जर काही खोट आली तर ते एका क्षणामध्ये सुद्धा तुटू शकतं. आता बघा, खोट येणं, काही प्रॉब्लेम्स होणं हे कशामुळे होतात? ज्या वेळेस आपल्या घरातली स्त्री किंवा आपल्या घरातला पुरुष त्याच्या मनामध्ये किंवा त्याला दुसरं कोणीतरी आकर्षित करत असेल त्याच वेळेस घरामध्ये प्रॉब्लेम्स येऊ शकतात. जास्त करून जास्त केसेसमध्ये हीच प्रॉब्लेम येते आणि याच कारणामुळं खूप जणांची लग्नही तुटतात आणि खूप जणांचे जीवही जातात. तर आजसुद्धा आपल्याकडे एक अशीच घटना आहे आणि ही घटना एवढी भयानक आहे की ही वाचल्याच्या नंतर मला वाटलं यार असं कसं माणूस करू शकेल ना, किती जरी ब्रुटल असला तरी माणूस एवढा भयंकर विचार नाही करू शकत. तसं म्हटलं तर आपल्या या चॅनलवर खूप काही असे व्हिडिओज आहेत ज्या व्हिडिओजमध्ये खूप काही असे भयानक विचार केलेले आहेत आणि विचार झालेले सुद्धा आहेत. तर ही काय कोणती मोठी गोष्ट नाही आहे. पण कसं असतं ना, ह्या घटना सांगण्या पाठीमागचं जे तात्पर्य असतं ते तात्पर्य एवढंच असतं की बाबा जर मनामध्ये कुठंतरी आपल्या तसल्या प्रकारचा काही विचार चलत असेल ना तर त्याला तिथंच थांबवा. आणि जर तुम्ही जर समोर गेला असाल ना तर तिथे तो तोडून टाकण्याची ताकदही ठेवा. कसं असतं, काही वेळासाठी आपल्याला वाटतं की आपण चुकीचं करत नाही आहे, आपण बरोबर आहोत, आपण खूप व्यवस्थित आहोत किंवा आपला जो आनंद आहे तो आपला आहे, दुसऱ्याला कशाला काय करायचं आहे. पण ती एकच गोष्ट दोन मिनिटाच्या आनंदासाठी खूप भयानक पद्धतीनं जीवावर सुद्धा उभी राहू शकते. तर एक महिला होती आणि एक पुरुष होता, दोघंजणं एकत्र लग्न करतात. महिला पुरुषच लग्न करतात, पुरुष पुरुष करत नाहीत, पुरी पुरी पुरुष करत नाहीत, केलेले आहेत एक दोन जणांनी. पण जास्त करून असंच होतं की बा एक महिला आणि एक पुरुष लग्न करतो. लग्नाच्या नंतर या दोघांच्या लग्नाला कम्प्लिटली बारा वर्ष होतात आणि या बारा वर्षामध्ये या दोघा जणांना एक मुलगी होते आणि एक मुलगा देखील होतो. आता दोन लेकरं झाल्याच्या नंतर सगळ्या लोकांना वाटलं की बाबा यांच्यामध्ये जी बॉन्डिंग आहे ना ती एकदम परफेक्ट बसलेली आहे, एकदम चांगल्या पद्धतीनं ही दोघंजणं संसार करत आहेत. तो माणूस जातोय, कमावतोय, येतोय, परिवाराला खाऊ घालतोय, बायकोशी चांगलं बोलतोय, लेकराशी चांगलं बोलतोय, वादावाद नाही, काय नाही काय नाही, सगळं काय सुरळीत होतं. पण ते म्हणतात ना की डोंगर जो असतो ना तो दुरूनच चांगला दिसतो, तसं यांच्या संसारामध्ये झालं. आता सगळ्यांना तर वाटत होतं की बाबा यांच्यामध्ये कुठली भांडणंही होत नाहीत, कुठला गैरसमजही होत नाही, कधी यांची वादावाद बाहेर आली नाही. पण यांच्या घरामध्ये काही अशा गोष्टी होत होत्या, त्या गोष्टी एवढ्या भयानक होत्या आणि त्या गोष्टीमुळंच या घरामधल्या एका पुरुषाचा जीव गेला, म्हणजे या माणसाचा जीव गेला. आणि एका दिवशी आसपासचे जे पण शेजारी असतात यांच्या घरामध्ये त्या शेजाऱ्यांचा मुलगा जातो लिंबू आणण्यासाठी, छोटेसे लिंब असतात ना ते लिंबू आणण्यासाठी जातो. लिंब तोडण्यासाठी हात वर करतो, बघतो तर घरी समोर त्या सज्जाला बांधलेली एक दोरी होती आणि त्या दोरीला या माणसाचा मृतदेह लटकलेलं होतं.
तो जोरात ओरडला, आजूबाजूच्यांना जमा केलं, आजूबाजूचे आले, पोलिसांना फोन केला, पोलीस आली, पोलिसांनी पडताळणी केली, घरामध्ये बघितलं तर घरामध्ये कुणीच नव्हतं. मग नंतर जेव्हा पडताळणी केली त्यावेळेस त्याच्या वाईफला पकडण्यात आलं आणि तिला विचारण्यात आलं की तू कुठं गेली होती ज्याने तुझा नवरा मेला होता आणि तुला माहिती नाही का तुझा नवरा कसा मेला आहे? हे म्हणले की नाही, मला माहिती नाही, मी तर बाजारामध्ये गेले होते, मी तर पाहुण्याच्या इथं गेले होते, अशी उत्तरं ती बदलत होती. आणि तेव्हाच पोलिसांना कळालं की बाबा जे काय केलेलं आहे ना ते हिनंच केलेलं आहे. पण ती सांगत होती की मी नव्हतीच, माझ्या नवऱ्याने सुसाईड केलेलं आहे, माझ्या नवऱ्याने असं केलं, माझ्या नवऱ्याने तसं केलं, इकडचे तिकडचे कारणं लावत होते. पण नंतर जेव्हा पोलिसांची सुंदरी बोलली ना त्यावेळेस ही सुंदरी बोलली की हा नेमकं कारण काय झालं होतं. ही म्हणली की माझ्या लग्नाला बारा वर्ष झाले होते आणि बारा वर्षामध्ये मला दोन लेकरं झाले होते, पण या बारा वर्षामध्ये मी माझ्या नवऱ्यासोबत खुश नव्हते. मला तो जवळ आला की राग यायचा, मला त्याने अंगाला हात लावला की राग यायचा. या समाजाच्या भीतीने मी त्याच्यासोबत बारा वर्ष काढली आणि या बारा वर्षामध्ये मी त्याला दोन लेकरंही दिली. पण एक दिवस माझ्या जीवनामध्ये एक मुलगा आला, त्याच्यासोबत माझी बॉन्डिंग खूप चांगली जमली. त्याला मी चांगलं बोलायला लागले, तोही मला चांगलं बोलायला लागला. त्याचं माझ्यावर खूप जास्त प्रेम झालं आणि माझंही त्याच्यावर खूप जास्त प्रेम झालं. मग आम्ही दोघांनी ठरवलं की आम्ही दोघंजणं एकमेकासोबत राहायचं आणि आपलं रिलेशन चालू ठेवायचं. पण ही गोष्ट तिला तिच्या नवऱ्याला समजली आणि तिचा जो नवरा आहे तो तिला बोलायला लागला. नवरा तिला म्हणायला लागला की समाजामध्ये आपली इज्जत आहे, समाजामध्ये आपल्याला असं बघतात, तू असं का करतेस? झाकली मूठ सव्वा लाखाची, आत्ताही मी तुला काही बोलत नाही, त्याच्यासोबत संबंध तोडून टाक आणि आपण जसा संसार करायचो तशा पद्धतीनं तू संसार करायला सुरुवात कर. पण ती महिला म्हणली की नाही, मला तुझ्यासोबत राहायचंच नाही आहे, तू काहीही कर, मी राहणार तर त्याच्यासोबतच राहणार, मला तुझ्यासोबत राहायचंच नाही आहे. आता एक इमॅजिनेशन करा, जर कुणाची बायको त्याच्यासमोर दुसऱ्याचं नाव घेत असेल आणि त्याच्यासोबत राहण्याच्या काही गोष्टी करत असेल तर त्याला किती वाईट वाटत असेल. बघा, माणसाला ना सर्वात जास्त दुःख ना याच गोष्टीचं होतं की बाबा आपल्या जवळ आपल्यासोबत राहणारी बायको तिनं जर प्रेझेंट लाईफमध्ये असं काही केलं असेल किंवा असं काही करत असेल आणि डायरेक्ट आपल्या तोंडावरती असा काही शब्द बोलत असेल तर त्याला जो त्रास होतो ना तो दुसरं कुणालाही होत नाही आणि त्याच्याएवढा त्रास या जगामध्ये दुसरं कुणालाही होत नाही. तसंच यालाही झालं, हा तिला बोलायला लागला, तू असंच करायलीस, तू असंच करायलीस, काय कमी होतं माझ्यामध्ये, काय नाही. ती सरळ म्हणायची की अरे बाबा मला तू आवडत नाही आहेस, विषय संपला, तू किती प्रेम केलं ना तरी मला प्रेम येतच नाही ना तुझ्यावर, तर मी कशी प्रेम करू तुझ्यावर. यांच्यामध्ये वादावाद व्हायला लागली आणि त्याच्यानंतर रोज वादावाद व्हायला लागली. एकदा दोनदा तिच्या नवऱ्याने तिला मारूनही पाहिलं तरीसुद्धा ती ऐकत नव्हती. मग एक दिवस तिचा नवरा तिला खूप जास्त बोलला आणि तिने ठरवलं की माझ्या प्रियकराला घेऊन याला संपवायचं आणि कायमची ही किरकिरी बंद करायची आणि त्याच्यानंतर निवांतपणे सुखाने आपण दोघंजण जगूयात. आता प्लॅनिंग कशी करायची, यांनी ठरवलं की बाबा एक दिवस माझा नवरा घरी जर आला तर मी तुला चोरून बोलवील, याला पहिले आपण धरू, मारू आणि नंतर याला फासावर लटकून देऊ, जेणेकरून लोकांना वाटेल की याने आत्महत्या केलेली आहे. आणि आणि त्यांनी जसा प्लॅन केला होता सेम त्याच पद्धतीने त्याला मारलं आणि त्याला तिथं घराच्या समोर त्या वरंड्याला लटकवून टाकलं. पण कसं असतं ना, वाईट काम केलेले कधीही लपत नाहीत, ते समोर येतातच. आणि बघा, या पूर्ण घटनेवरून एक गोष्ट समजते की ज्या लग्न झालेल्या स्त्रिया असतात त्यांना कळत नाही आहे की जे पण मुलं आहेत ना ते फक्त फायदा उचलण्याचा बघतात. आणि यांना असं वाटतं की बाई बिनलग्नाचं पोरगं आहे, आपल्या प्रेमात पडले, आपल्यावर खूप जास्त प्रेम करतात. नाही यार, तुझ्यावर ते प्रेम नाही करत आहे, नाही करत तुझ्यावर बाई प्रेम, ते ते प्रेम करते फक्त आणि फक्त तुझ्या शरीरावर. ते जर तुझ्यावर प्रेम करत असला ना तर ते तुला सांगाल हे चुकीचं आहे, बरोबर नाही, तर थांबवायला पाहिजे, ते तोडून टाकल. फ्रेंडली बोलाल, फ्रेंडली बोलायचा काही विषय नाही आहे. आणि जरी तसं जरी झालं असतं ना, प्रेम जरी केलं असतं ना, तर त्याने सरळ तुला सांगितलं असतं की बाई नको, तुझ्या नवऱ्याला कशाला मारायचं, त्याला मारल्याच्या नंतर जीवन बेकार होऊन जाईल, तू जेलमध्ये जाशील, मी जेलमध्ये जाईल, कसंही पण आता कधीमधी भेटायलो तर ते सुद्धा भेटणं होणार नाही. तर बाबा सोडा हे सगळा विषय. मला ना फक्त एक गोष्ट बोलायची की ज्या लग्न झालेल्या महिला आहेत, पुरुष आहेत, त्यांनी होता होस्तोवर ना स्वतःला कंट्रोल केलं पाहिजे. बाहेर ह्या गोष्टी चांगल्या नाही आहेत. ठीक आहे, लग्नाच्या अगोदर तुम्ही केलं काही विषय नाही आहे, चुका होतात, पण ह्या चुकीच्या गोष्टी आहेत आणि ह्या गोष्टी समजल्या पाहिजे आणि माणसाने तिथे थांबलंसुद्धा पाहिजे. तर सोडा हा विषय, तुम्हाला जे करायचं आहे ते करा. मी सांगितल्यानं थोडी ना काही फरक पडणार आहे. ज्याला जे करायचं आहे ते करते, कारण की कलियुग आहे. कलियुगामध्ये देवाचं कोणी ऐकत नाही आहे, तर आपण तर तुच्छ माणसं आहोत.